तर तुम्हाला वाटत असताना किती पैसे कमावते, चला येऊन जाते महिन्याचे दहा बारा हजार रुपये, दहा पंधरा हजार रुपये कमी येते. तर दहा पंधरा हजारात भरपूर आहे ना भाऊ. तर लोकांच्या मतानं काय ऐकतं आपण, जीवनात कधीच कोणत्या माणसाला कमी लेखू नका. तो कधी समोर जाईन त्याची गॅरंटी नसते. आता नागपूरचा डॉली चायवाला पहा, किती वर्षापासून चहा मांडते तो, चहा लोकांना विकते. पण कधी कोणाच्या जीवनात तो म्हणजे स्टार बनवते त्याची गॅरंटी नसते. म्हणून कोणत्याच माणसाले कधीच कमी लेखू नका.
बोलने वाले कधी काही बोलते.
हो, तो डॉली चार चायवाला पहा, त्याला ब्रँड अँबॅसेडर ठेवलं कारचं. म्हणून कधी कमी को कोणाला कमी लेखू नका, कोणाला बोलू नका, कारण लोकांच्या घरातच अंधार असते आणि लोक दुसऱ्याला म्हणते. त्याच्यामुळं आम्ही विचार नसतं करत. आपली लाईफ आहे ना, आपण जगाची कशी जगाची काय जगाची. तर लोक काय बोलासाठीच येते. कोणी कोणाच्या
अरे अरे अरे, आला पाणी.
हा पाणी आलं, कोणी कोणाच्या घरात आणून टाकत नाही म्हटलं. तू उपाशी मर म्हणजे तसाच. फक्त लोक लग्नात आणि तेरवीत येते, बाकी कशात येत नाही.
तसं नाही आहे, तसे नाही लोक. लोक काय म्हणते, माय हे तर ह्या मोबाईलवर दिसते, रील्स बनवते आणि अशी करते आणि तशी करते, इकडं जाते आणि तिकडं जाते, चटका मटका करते. लोक हे म्हणतात काय का घरी बाई उपाशी आहे, येते काय कधी विचाराले कोणी का, का हो बाई तू जेवण केलं काय आज, हे विचारते काय? नाही, फक्त नाव बट्टे ठेवाले सांगा लोकायले. लोकांच्या मतान नाही जगाचं, आपली आप, आपलं जीवन आहे, आपलं आपण हे करायचं कसं, आपल्याला जगणं आहे, चांगलं एन्जॉय करून जगाचं. जन्म एकच वेळ आहे, बार बार नाही आहे.
लोक फक्त नाव बरं ठेवासाठी येते, फक्त लोक लग्नात आणि तेरवीत येते.
हम्म. जेवाले विचारत नाही का जेवली का बाई, का उपाशी आहे म्हणून तू काही.
बाकी बाकी तू बिमार पडला काय, तू लेकर बिमार आहे, लोकांना काही घेणं नाही. फक्त तेरवीत आणि लग्न मरणात आणि लग्नात येते. तू मरण उपाशी तसाच, काही घेणं नाही. करा ना तुम्ही उद्या दुसरी बायको, अधिक दुसरं तुमच्या घरी कोणतं काम करा. लोक झाले बोलाले टोचाले तयार टोचाले, म्हणजे बिमार पडला त्याच्यावर नाही, पण त्यांना जर एखादं दुसरं काही काम केलं झाले बो आले
आपल्या आपल्या घरात अंधार राहते तेव्हा नाही फोकस मारत नाही. त्याची लेक बाई गेली, याची पोरगी गेली, तिचं पोरग गेलं, असं सांगा लोकायले. <laughs> कुटनपणा करायले
असं आहे. पण बा
भल्ले कुठं लोक आहे.
तेच आहे ना
म्हणून हे निसर्ग आपल्यासोबत खेळत आहे म्हटलं, हे लक्षात घ्या.
का त्याला बा काहीतरी सपोर्ट करायचा, काहीतरी प गरीब आहे ते त्याला मदत करायची, ते नाही लोकायचं फक्त.
हम्म.
म्हणजे नमस्कार मित्रांनो, चला म्हटलं एक मस्त ब्लॉग बनवा तुमच्यासाठी. आता भरपूर दिवसचा व्हर्टिकलच व्हिडिओ टाकतो मी. आता मग थोडासा ब्लॉग बनवायचा. तर तुमचं Haresh Vijekar या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आमच्या इकडे आलं आता पाणी. तुम्हाला आभाळ दाखवू काय? आभाळ दाखवतो तुम्हाला. असं आभाळ आहे, रात्री अशा विजा झाल्या बस मारे लेकरू भारी.
हिनं आणल्या आता, हिनं आणला हे खाऊ म्हणते आपण पा काय
चाय बेस चाय ब्रेड.
चहा ब्रेड खाऊ म्हणते आपण मस्त. आणि मस्त बाहेर खरंच म्हणजे बाहेर बसून चहा ब्रेड खायची अलगच मजा आहे, मस्त मजा आहे. पहा म्हणजे कसं वातावरण तुम्हाला दाखवतो पा इकडे कसं म्हणजे पॉश वाटते तुम्हाला. इकडलं दाखवते आभाळ पा, दिसला काय आभाळ? हे बा चांगला आभाळ आहे, इकडून बी चांगला आलं, चांगला आभाळ आलं. पण कसं आहे, पण हिच्या आईच्या घराकडे जास्तच आहे. हां, हिच्या आईच्या घराकडे जास्तच आभाळ आहे, म्हणजे तिकडूनच आहे जास्त.
काय रे बा? माझ्या आईच्याच याच्यावर येते काय उठलं सुटलं.
हिच्या मायच्या घराकडून जास्तच आभाळ आहे. आणि असं आभाळ आहे का बस चांगला आभाळ आहे, पूर्ण आभाळ. कधी बी आभाळ येते तिच्या आईच्या घराकडूनच आभाळ येते पूर्ण. असं पाणी येते बद बद का बस.
लयच बदमाश माणूस आहे या. उठलं सुटलं मग यायच्याच घराकडे आबाळ येते, म्हणजे यायच्या घराकडे येतच नाही.
मग हे ब्रेड दाखवू काय? तुमच्या गावात भेटते का ब्रेड? आलं भाई
हम्म. ब्रेड भेटतच नाही ब्रेड त्याच्या गावाकडे.
असं चहा आणि ब्रेड भेटते काय तुमच्या गावात?
नाही ना.
नाही, तुमच्याकडे अलग ब्रेड भेटते.
घे लांब कर कर तिकडे.
तर हे बा आभाळ पहा किती आहे.
गुरगुरी करून राहिले का?
हे बा, हा इथे काय आवाज, आभाळाचा आवाज येते काय तुम्हाला?
इकडे कर ना बा.
आभाळाचा आवाज काय? हे आम पोपयाचे झाड पहा आमच्या घरचे. ह्या आमच्या घरच्या पोपया पहा, दिसल्या काय?
पाऊस चालू.
साठ सत्तर पोपया आहे इकडे. पोपया आहे. पाणी चालू झालं,
अरे अरे, पाऊस चालू झाला. अरे अरे अरे, या या या, आला धावत.
पाणी चालू झालं. हे कोण आलं, हे कोण आलं? आवाज पाय, आवाज आवाज अभि आलो. हे बा पुन्हा
या या, दादा.
हे बा पोपया बा आमच्या घरी किती लागल्या आहे. ह्या झाडाला आहे, याच्यात तर जास्तच मोठ्या झाल्या. आणि ह्या झाडाच्या म्हणजे किती चांगले दहा बारा झाड आहे पहा. असे पोपया लागल्या म्हणजे आम्हाला खाता खाता सरत नाही. म्हणजे एक टाइम जेवण करायचं, एक टाइम पपई खायची, असा विषय आहे. मस्त कसं ग्रीन ग्रीन वाटते मस्त. तर असा विषय आहे. मग तो चहा थंड होऊन राहिला, तुमच्यासाठी थांबलो आहे. इकडे बी झाड आहे, लय मोठं घर आहे. कोणता कार्यक्रम असला दोनशे पाहुणे जरी असन तरी मस्त बसते आरामशीर, काहीच विषय नाही. तर हे बा इकडून आभाळ पा. तर हे आमचं घर आहे. दिसतं का तुम्हाला? दिसत नाही तसं, पण पाणी चालू आहे आमच्या इकडे. हे बा तिकडे दूर बसली आहे. हे घर आहे आमचं, दिसलं?
हे घर आहे, थोडंसं काम बाकी आहे, चालूच राहते. फुलाची झाडं आहे लावलेले, पोपईची पण झाडं आहे, मोगऱ्याचं झाड आहे. तर असं आमचं घर आहे, छान छान मस्त वास येऊन राहिले. हे बा, हे पपईले पपया बा. तर कसं असा विषय असते मग तो दुरून पहा घर, असं घर आहे आमचं. चांगलं आहे काय घर? जर चांगलं असं तर सांगा. आता कसं साधं साधं बांधलं असं आहे. असं नाही म्हणत या, असे म्हणत की या बा खाले तुम्ही खा, हे नाही म्हणत.
हम्म. पाय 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 बसले कुठं पाय. मग ह्या काय त्या चहा गाळून कोणासाठी आणला?
बाय
तुमच्यासाठी आणला ना?
म्हणजे बायको काळजीच्या बायका असं म्हणते नाही बा.
पाय काळजीची बायको नाही म्हणते तुम्हाला चांगली एवढी हे प्या ते प्या ब्रँडेड प्या काय म्हणते त्याला अजून तो हे नाव बी येत नाही मले.
म्हणजे बायको कसं आहे,
हे प्या ते प्या, एवढी काळजीची बायको भेटत नाही, नशिबानं भेटते म्हटलं.
जेवढा जीव म्हणजे बायको कसं नवऱ्याच्या पहिले चहा नसते पेत, चहा पिते नवऱ्याला हवा घालते, मग स्वतः चहा पिते. मग तिकडे तसंच आहे, मराठवाड्यात तसंच आहे.
<laughs> बाय.
नवऱ्याला चहा पिताना बायका हवा घालते, मग नवरा चहा पिते.
बोलली होती पण आता बोलत नाही जाऊ.
तर असं विषय आहे मग आता.
नाही सांग चल बिना
तर आम्ही चहा पितो मग आता.
हे आमचं रेस्टॉरंट आहे घरचं.
आमच्या रेस्टॉरंट खरंच खरंच पण म्हणजे कसं
हे वातावरण, उन्हाळ्यातलं वातावरण पहा, रात्री मस्त गरमी होते, रातच्यानुसार या विजा कडकड करते, लाईन जाते.
बा
ऋतू तर ऋतू आला कोणता, उन्हाळा हाय चालू, इकडे पाऊस पडून राहिला.
रात्री काही समजून नाही राहिलं काय, म्हणजे ब्लँकेट अंगावर घ्याव का,
आपण निसर्गासोबत खेळलं का तो आपल्यासोबत बरोबर खेळते, हे लक्षात ठेव जा.
म्हणजे बरं काय म्हणते त्याला, रेनकोट अंगात घालाव का स्वेटर घालाव, काही समजून नाही राहिलं सांगा.
<laughs> का स्वेटर घालावं. <laughs> बेकार परिस्थिती झाली आहे.
असा विषय आहे मग तो. तो ब्रेड खातो, तुम्हाला खाऊन दाखवू काय कसं लागते तर.
हम्म.
ज्ञानदेव तुकाराम.
माऊली.
तर चिमण्याचा आवाज असा मस्त येते आमच्या घरी, मस्त आवाज येते. तर तुम्हाला वाटत असताना किती पैसे कमावते, चला येऊन जाते महिन्याचे दहा बारा हजार रुपये, दहा पंधरा हजार रुपये कामी येते. तर दहा पंधरा हजारात भरपूर आहे ना भाऊ. तर लोकांच्या मतानं काय ऐकतं आपण, जीवनात कधीच कोणत्या माणसाला कमी लेखू नका. तो कधी समोर जाईन त्याची गॅरंटी नसते. आता नागपूरचा डॉली चायवाला पहा, किती वर्षापासून चहा मांडते तो, चहा लोकांना विकते. पण कधी कोणाच्या जीवनात तो म्हणजे स्टार बनवते त्याची गॅरंटी नसते. म्हणून कोणत्याच माणसाले कधीच कमी लेखू नका.
बोलनेवाले कधी काही बोलते.
हो, तो डॉली चार चायवाला पहा, त्याला ब्रँड अँबॅसेडर ठेवलं कारचं म्हणून. आणि असं काही नाही, आम्ही व्हिडिओतच नाही ह्या टाय हे बनवतो मग साईड हे म्हणून. आपलं दुकान आहे कुशनची, माझ्याकडे भरपूर दूर दुरून दुरून गाड्या ते कुशन कुशनसाठी प्रसिद्ध आहे मी. इकडे नागपूर काटोल, नागपूर काटोल, इकडे कौंडण्यपूर, आर्वी, अमरावतीपासून आपल्याकडे गाड्या आहेत ते कुशन बनवासाठी, त्यासाठी प्रसिद्ध आहे.
कारंजा
व्हिडिओज बनवतो असं नाही, माझा साईड बिझनेस आहे, दुकानात दुकानात काम करतो. चला बाई करमणूक म्हणून व्हिडिओ टाकत असतो, तसा मी खाली नाही, मला दिवसभर काम राहते. पण तुमची बा करमणूक व्हायची काहीतरी, त्यासाठी व्हिडिओ टाकत असतो मी. आणि तसा आहे माणूस वरतून एकटाच येते म्हटलं, माणूस वरून एकटाच येते आणि खालून बी एकटाच जाते वरतं, दोस्त मित्र कोणी येत नाही. हे सगळे चालतीवरचे घोडे राहते
मशानभूमीपर्यंतच आहे साथ सगळ्याची, बाकी नाही.
सगळे मशानभूमीपर्यंत, मग कोणी बोलायला येत नाही. म्हणून लोकांच्या मतानं ऐकूच नका, जसं तुम्हाला जसं वाटतं तसे जीवनात लाईफ जगा. लोकाले म्हणून फायदा नाही, लोकाले काय म्हणतात, कधी कमी को कोणाले कमी लेखू नका, कोणाले बोलू नका, कारण लोकांच्या घरातच अंधार असते आणि लोक दुसऱ्याला म्हणते. त्याच्यामुळं आम्ही विचार नसतं करत. आपली लाईफ आहे ना, आपण जगाची कशी जगाची काय जगाची. तर लोक काय बोलासाठीच येते, कोणी कोणाच्या
अरे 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 आला पाणी.
पाणी आलं, कोणी कोणाच्या घरात आणून टाकत नाही म्हटलं. तू उपाशी मर म्हणजे तसाच. फक्त लोक लग्नात आणि तेरवीत येते, बाकी कशात येत नाही.
तसं नाही आहे, तसे नाही लोक. लोक काय म्हणते, माय हे तर ह्या मोबाईलवर दिसते, रील्स बनवते आणि अशी करते आणि तशी करते, इकडं जाते आणि तिकडं जाते, चटका मटका करते. लोक हे म्हणतात काय का घरी बाई उपाशी आहे, येते काय कधी विचाराले कोणी का का हो बाई तू जेवण केलं काय आज, हे विचारते काय? नाही, फक्त नाव बट्टे ठेवाले सांगा लोकायले. लोकांच्या मतान नाही जगाचं, आपली आप, आपलं जीवन आहे, आपलं आपण हे करायचं कसं, आपल्याला जगणं आहे, चांगलं एन्जॉय करून जगाचं. जन्म एकच वेळ आहे, बार बार नाही आहे.
लोक फक्त नाव बरे ठेवासाठी येते, फक्त लोक लग्नात आणि तेरवीत येते.
हम्म जेवाले विचारत नाही का जेवली का बाई का उपाशी आहे म्हणून तू काही.
बाकी बाकी तू बिमार पडला काय, तू लेकर बिमार आहे, लोकांना काही घेणं नाही. फक्त तेरवीत आणि लग्न मरणात आणि लग्नात येते. तू मरण उपाशी तसाच, काही घेणं नाही. करा ना तुम्ही उद्या दुसरी बायको, अधिक दुसरं तुमच्या घरी कोणतं काम करा. लोक झाले बोलाले टोचाले तयार टोचाले, म्हणजे बिमार पडला त्याच्यावर नाही, पण त्यांना जर एखादं दुसरं काही काम केलं झाले आले
आपल्या आपल्या घरात अंदर राहते तेव्हा नाही फोकस मारत नाही. त्याची लेक बाई गेली, याची पोरगी गेली, तिचं पोरग गेलं, असं सांगा लोकायले. <laughs> कुटणपणा करायले.
असं आहे. पण बा
भल्ले कुठं लोक आहे.
तेच आहे ना,
म्हणून हे निसर्ग आपल्यासोबत खेळत आहे म्हटलं, हे लक्षात घ्या.
का त्याला बा काहीतरी सपोर्ट करायचा, काहीतरी प गरीब आहे ते त्याला मदत करायची, ते नाही लोकायचं.
हम्म
फक्त म्हणजे त्याची मजा खाली सांगा लोकायले, मजा त्याची फक्त. बाकी बिमार आहे, खाते काय, काही काय काहीच नाही, मदत काहीच नाही, गरीब आहे तर काहीच घेणं नाही, फक्त मजा घ्यायची दुरून.
मजा घ्यायची म्हणजे नाव ठेवायला सांगा लोकायले.
अरे पण राजीव तुमच्या घरात बी त्या
कोणी दिसलं काय असं का चालले कमेंट करायला, चालले वाईट वाईट कमेंट करायले.
पण तुमच्या घरात बी त्या गोष्टी राजीव घडते ना, दुसऱ्याला कधी चिडू नका, त्या गोष्टी आपल्याच घरात घडत असते.
<laughs> आपल्याले आपल्या पाठीमागचं दिसत नाही.
हम्म.
<laughs>
चला जाऊ द्या, वातावरण चांगलं आहे.
हम्म
तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता, पूर्ण फॉलोअर्सचे मनापासून धन्यवाद. चला म्हटलं एक ब्लॉग बनवा, पण कसं मस्त म्हणजे वातावरण मस्त आहे आजचं.
हम्म वातावरण मस्त आहे, मस्त.
हां, चांगला पाऊस मस्त.
सारा रात्रभर पाणी आला, मस्त विजा कडकडल्या, रात्रभर लाईन गेली. आता बी हे असंच करून राहिलं, बम बुजून आहे, बम घुंगट घालून आहे.
तर असा विषय आहे. मग तुम्हाला आम्ही झाडं दाखवले पोपायचे, मोठं घर आहे आमचं मस्त. तुम्हाला सांगतो ना, सिटीमध्ये गमत नाही, सिटीमध्ये किती चांगलं घर बांधा तुम्ही, पण खेड्यातली मजा खेड्यातच येते भाऊ.
काय ग,
हम्म.
असं मोकळ वातावरण नाही, बचबच राहते सिटीमध्ये, जवळ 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 बिल्डिंग.
असं मोकळं वातावरण नाही आहे सिटी. सिटीमध्ये कपडे लत्ते चांगले भेटते, पॉश पॉश रोड राहते, पण खेड्यातली मजा खेड्यातच आहे. पहा किती मस्त वातावरण आहे, कुठेही घुमा, असं म्हणजे हिरवई दिसते मस्त, चांगलं वाटते, दोन घास जास्त जाते. तर चला मग आता भेटू, व्हिडिओ करतो येईन. मी मोबाईल पकडेपर्यंत कमीत कमी दहा बारा ब्रेड खाऊनही घेतले ना, कशी बायको आहे तर
चार चार <laughs>
बोले पण दहा बारा ब्रेड खाऊन घेतले.
बॉडीगार्ड बना लागते, बॉडीगार्ड या माणसाचा, बॉडी बिल्डर. काही कमी जास्त केलं का ठेसलंच आहे धरून. <laughs>
असा विषय आहे. तर पुन्हा डबल तुम्हाला एक वातावरण दाखवून देतो आमच्या इकडलं आभाळाचं,
हा पुन्हा पाहून घ्या, डबल पाहून घ्या अजून.
पुन्हा पाहून घ्या. पाणी येऊन राहिलो, हे बा दिसलं का आभाळ? आभाळ आहे पूर्ण.
वर करेल वर. खाली करा मोबाईल.